बरोबर आहे खाली करू खाली करू काय अजून खाली पाहिजे खाली पण तो आता तो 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 ना फॉलो ना ना बरोबर हं सिटिंग होरी मध्ये मजा याच्या मध्ये जरा मध्ये हां खाली एवढा खाली खाली आहे ना बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे ओके बरोबर चल सोडून ओके ते ग्यारी हिंजिंग आहे आधी पर्यंत आज एक मे महाराष्ट्र दिवस व कामगार दिवस त्या दोन्ही दिवसाच्या निमित्ताने मी महाराष्ट्राच्या जनतेलाच जनतेचं मनापूर आज आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पण स्थापना दिवस आहे आणि म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जिल्ह्याचे प्रमुख आमचे जिल्हाधिकारी आणि माझे सगळेच अन्य सहकारी आमच्या सगळ्यांच्या वतीने मी जिल्ह्याच्या जनतेला पण मनापासून शुभेच्छा देतो आज आमचा सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजे एक महत्वाचं पाऊल ए आय या क्षेत्रामध्ये टाकलेला आहे आज आम्ही अभिमानाने सांगू शकतो की आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा देशातला पहिला ए आय युक्त जिल्हा आहे त्याबद्दलची पूर्ण माहिती आमचे प्रभारी पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावडेजीने सगळ्यांच्या समोर अतिशय प्रभावीपणे मांडलेली आहे या एुक्त सिंधुदुर्गच्या विचाराच्या मागे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक अग्रेसर जिल्हा आणि विकासात्मक जिल्हा म्हणून पुढे घेऊन जाण्यासाठी हे आमच्या लोकांचे प्रयत्न आहेत मला विश्वास आहे आज हा जो प्रवास आम्ही ए आयच्या या क्षेत्रामध्ये सुरू केलेला आहे या प्रवासामुळे आमच्या जिल्ह्याच्या विकासाला आर्थिक समृद्धीला आणि तरुण तरुणींच्या भविष्याला फार मोठा हातभार लागेल असा हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो आजच सकाळी शंभर दिवसांचा जो कार्यक्रम राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मंत्रिमंडळातल्या आम्हा सगळ्याच मंत्र्यांच्या समोर साठी दिला होता त्याचा निकाल आजच सकाळी जाहीर झालेला आहे त्या पहिल्या पाच क्रमांकामध्ये माझ्या बंदर खात्याचा पण क्रमांक तिथे आलेला आहे म्हणून बंदर खात्याचा मंत्री म्हणून मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस आहे दे। उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेजी दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजित पवारजी प्रशासनाचे सगळेच मान्यवर माझ्या खात्यातले सर्व सन्मान्य अधिकारी या सगळ्या जणांचं मी मनापासून त्यांचे आभार मानतो ते पंधरा डिसेंबरला या खात्याचा मंत्री म्हणून माझ्या खांद्यावर जबाबदारी टाकली आणि जो विश्वास माझ्या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी माझ्यावर टाकला बंदरे ह्या क्षेत्रामध्ये आपल्या राज्याला एक अग्रक्रमांकाचं राज्य बनवावं जगामध्ये बंदर या क्षेत्रामध्ये सुरू असलेली घौडदौड ती महाराष्ट्रामध्ये आपण कशी घेऊन येऊ शकतो यासाठी सातत्याने आदरणीय मुख्यमंत्र्यांचा असलेलं आम्हाला मार्गदर्शन आमच्या बंदरे खातं हे स्वावलंबी आणि स्वतःचं उत्पन्न निर्माण करणारं खातं व्हावं हो। नवीन नवीन प्रयोग नाविन्यपूर्ण काही प्रयोग आमच्या खात्याच्या माध्यमातून व्हावेत असं सातत्याने मंत्री म्हणून आणि आमचे अधिकारी हे आम्ही सगळे एकत्र येऊ हो। आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनात सातत्याने आम्ही करत आलेलो आहे आज ह्या शंभर दिवसांच्या कारकिर्दी कालावधीमध्ये जे काही निकष करून दिलेले त्या निकषामध्ये आम्ही जास्त जास्त यश संप संपादन करण्याचा प्रयत्न केला यामध्ये काही त्रुटीही असतील पण त्याही त्रुटी भरून काढण्याचा निर्धार देणाऱ्या कालावधीमध्ये आमच्या माणूस समोर आहेत अजून खूप काम या बंदरे खात्याच्या माध्यमातून महाराष्ट्रासाठी आम्हाला निश्चित पद्धतीने करायचं आहे आमच्या बंदरे खातं महाराष्ट्राचं जहाज बांधणी आणि जहाज बांधणीच्या क्षेत्रामध्ये आम्ही धोरण आणणारे सर्वात पहिलं राज्य ठरलेलं आहोत रोजगार निर्मितीमध्ये पण फार मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या बंदरे खात्याचा हातभार असेल देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब त्यांचा जो महत्वाकांक्षी वाढवण बंदर आहे त्याच्यामध्ये सव्वीस टक्के वाटा हा महाराष्ट्र सरकारचा आहे ह्याच्यामध्ये पण आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या बंदरे खातं सातत्याने प्रामाणिक पद्धतीने काम करण्याचा आमचा प्रयत्न आतापर्यंत राहिलेला आहे विविध पद्धतीने नवीन संकल्पना म्हणजे वॉटर ट्रान्सपोर्ट वॉटर टॅक्सी या क्षेत्रामध्ये आमचा महाराष्ट्र येणाऱ्या कालावधीमध्ये अन्य देशांच्या आणि अन्य, अन्य राज्यांच्या तुलनेमध्ये त्याच गतिमान पद्धतीने पुढे जात असेल जाताना दिसेल असा विश्वास मी खात्याचा मंत्री म्हणून मी महाराष्ट्राच्या जनतेला देतो परत एकदा मी माझ्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मनापासून माझ्या खात्याचा प्रतिनिधी म्हणून मी त्यांचे आभार मानतो त्यांनी टाकलेला विश्वास लिहिलेला आशीर्वाद याच्यातमुळे आम्ही शंभर दिवसामध्ये आम्ही पहिल्या पाच क्रमांकामध्ये येऊ शकलो अशाच सातिथ्य आम्ही आमच्या कामामध्ये निश्चितपणे निर्णय घेऊ हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो आणि आपले काही प्रश्न तर आपण विचारू <laughs> <laughs> सर नुकतीच केंद्राच्या मत्स्य विभाग विभागाबरोबर आपली एक परिषद झाली सर्व राज्यांचे मत्स्य आणि मत्यविकास काय नेमकं त्यामध्ये देशाचे मत्स्य खात्याचे मंत्री ते त्यांनी महाराष्ट्रामध्ये येऊन अन्य राज्यांच्या मत्स्य खात्याच्या मंत्र्यांबरोबर हे चर्चा केंद्र आयोजित केले होते त्याचा यजमानपद आमच्या महाराष्ट्राच्या फिशरीज डिपार्टमेंटमध्ये मत्स्य खात्याने घेतले होते आणि त्या एकंदरीत कॉन्फरन्समध्ये फिशरीज या क्षेत्रामध्ये मत्स्य या क्षेत्रामध्ये आपण काय मदत करू शकतो केंद्राची कुठे मदत घेऊ शकतो आम्हाला मत्स्य या क्षेत्रामध्ये उत्पादन वाढवणार आमच्या दृष्टिकोनातून उदाहरण आज चीन असो इंडोनेशिया असे जपान असे हे सगळे देश मत्स्य उत्पादनामध्ये फार पुढे आहेत आम्हालाही त्या स्पर्धेमध्ये त्याच ताकदीने उतरायचं आहे पण उतरण्यासाठी ज्या ज्या गोष्टी केंद्रातून आम्हाला मदतीची गरज आहे उदाहरण एलईडी डी फिशिंगच्या विरोधात कडक ते कडक अंमलबजावणीमध्ये केंद्राने आम्हाला मदत करावी कारण का एल ई डी फिशिंग ही अधिकृत नाही तरी पण राजरोज पद्धतीने एल फिशिंग होत असते के केंद्राचाच कायदा आहे तो मोडला जातो तोडला जातो तर ह्याबद्दल केंद्र सरकारने कडक ती कडक भूमिका घ्यावी अशी एक मागणी मी तिथे केली दुसरं म्हणजे आपल्या इकडे जे अनधिकृत ट्रॉलर अन्डा, जे अन्य अन्य राज्यातून येतात पर जिल्ह्या राज्यातून येतात गोवा कर्नाटक मालकी गुजरात त्या त्या राज्याचे मंत्री तिथे होते म्हणून मी अशी मागणी केली की सगळ्या राज्यांनी येऊन एक दुसऱ्याला मदत करण्याची भूमिका घ्यावी कोणीही नियम तोडणारे जे काही लोक असतील प्रवृत्ती असतील त्या विरुद्धात त्या त्या राज्याच्या मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी तशी कडक भूमिका घ्यावी एक गोळी मुद्दा मांडला दुसरा एक महत्वाचा मुद्दा म्हणजे किनारपट्टीवर असलेलं आमचा राहणारा आमचा मच्छीमार समाज त्यांची घरं अधिकृत नाही त्यांच्यावर सातत्याने टांगती तलवार असते दरवर्षी त्यांना नोटीसेस दिल्या जातात काही गावठ्यांचे विषय त्यांच्या प्रत्येकाला घर देणं हे जसं आदरणीय पंतप्रधानांचं स्वप्न आहे तसंच त्याच चौकटीत तुम्ही आमच्या मच्छिमार समाजाला पण पहा त्यांचंही घरं आपण अधिकृत कशी करू शकतो रेग्युलराईज कशी करू शकतो सिआरझडवर त्यांची घरं असली तरी सिआरझडच्या कायद्यामध्ये त्यांना कसं वगळू शकतो जेणेकरून त्यांच्या डोक्यावर टा ता, तलवार असता कामा नये तर का नेहमी त्यांच्या नोटिसेस दिले जातात मग त्याच्याकडे त्याच्यासाठी भांडायला लागतं संघर्ष करायला लागतो शेवटी तो पण समाज कष्टकरी समाज आहे आज त्याला कृषीचा दर्जा आहे शेतकऱ्यांना जसा आपण सानभूतीपूर्वक त्यांना मदतीची भूमिका घेतो तसंच आमच्या मच्छीमार समाजाची पण अधिकृत कशी होऊ शकतात रेग्युलराईज कशी होऊ शकतात प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत तुम्ही त्यांना रेग्युलराईज करा अशा पद्धतीची मागणी ही त्यांच्यासमोर मी मांडलेली होती आणि चौदा आणि शेवटचा हे म मासेमारीची कालावधी ही किती असावी ह्यावर मला असं वाटतं अन्य राज्यांनी आणि सगळ्यांना आम्ही लोकांनी एकमत वा करण्याची वेळ आलेली आहे मग असंख्य असलेले विविध मच्छीमार संघटना त्या लोकांना एकत्र करून नेते मंडळांना एकत्र करून माशा मासेमारीची अगर कालावधी ठरवली तर त्याचा थेट परिणाम चांगला ते उत्पादनावर येऊ शकतो म्हणून अशा एक चार पाच मागण्या मी त्यांच्यासमोर केलेल्या आहेत त्यांनी त्याच्याबद्दल सकारात्मक भूमिकाही मला घेतलेली आहे त्यांनी दिल्ली जाता जाता गेल्या गेल्या आहेत जाता जातापेक्षा गेल्या गेल्या त्या खात्याचे सचिव हे ते सातत्याने आमच्या पंच खात्याच्या संपर्कात आलेले आहेत त्यांनी प्रत्येक बाबतीमध्ये आमच्याकडून नोट आणि अभ्यास मागितलेला आहे आम्ही त्यांच्याकडे पाठवतोय तो मला विश्वास आहे केंद्र आणि मध्ये एकच विचाराचं सरकार असल्यामुळे डबल इंजिनचं सरकार असल्यामुळे आणि आमचे आदरणीय पंतप्रधान यांना दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत का अमृत काळ हा जो काही प्रवास त्यांनी ठरवलेला आहे त्याच्यामध्ये मच्छीमारांना निश्चित मच्छीमारांसाठी निश्चित पद्धतीने चांगले दिवस येतील असा माझा सर आपले आपला विभाग हा पहिला पाच नंबरमध्ये आहे सामान्य प्रशासन अन्न नागरिक पुरवठा व ग्राहक संरक्षण आणि नगर विकास विभागाची कामगिरी समाधानकारक नाहीये तिन्ही विभागांना पस्तीस टक्क्याहून कमी गुण मिळाले आहेत आणि सामान्य प्रशासन विभागाला फक्त चोवीस टक्के गुण मिळाले मला लक्षात मी माझ्या खात्यापुरती बोलू शकतो शेवटी ह्याबद्दल बोलण्याचा अधिकार हा राज्याच्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री माझा माझं खातं पहिल्या पाच क्रमांकामध्ये आलंय माझ्यासाठी तेच आनंदाचे समाधानाची गोष्ट आहे मला विश्वास आहे की माझ्या मंत्रिमंडळातले माझे अन्य सहकारी ज्यांना जे ज्यांना जेवढे जेवढे मार्क्स मिळालेले त्याच्यामध्ये सुधार करण्याची क्षमता ही प्रत्येक माझ्या मंत्रिमंडळातल्या सहकार्यामध्ये आहे आणि ते निश्चित पद्धतीने त्यांच्या खात्यामध्ये अजून चांगली कामगिरी करतील असा त्यांच्या सहकार्य म्हणून मी व्यक्त करतो

पूर्ण वेळ वरच फोकस राहून काम करणार आहे या ए आय मध्ये मा मार्बल म्हणजे स्पेशल पर्पज व्हेकल सगळे सर्व्हिसेस आपल्या लोकांसाठी आपण देणार आहोत म्हणजे डेटा सेंटर पूर्ण राज्याचं केंद्रबिंदू पूर्ण राज्याचं आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असतांना अभिनंदन आपलं मत्स्य बंदर विकास खातं जे आहे ते पहिल्या पाचमध्ये आहे म्हणून hmm? सरकारने सागरी कोकण फक्त बंदर खातं आहे मत्स्य बंदर बंदर मत्स्य व्यवसायाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्था चालना मिळण्यासाठी किती प्रयत्न असतील अजून काही निश्चित पद्धतीने कारण का सर्वात महत्त्वाचे मुद्दा आम्ही पाहून तो निर्णय घेतले की मत्स्याला कृषीच्या दर्जा देतो म्हणजे आजच्या आजच्या काळात ज्या जे जो जो दर्जा कृषीला भेटलेला आहे जे मदत आपण शेतकरी म्हणून त्यांना देतो ज्याच्या सवलती देतो ज्या करामध्ये सवलती देतो त्याच्यामुळे उत्पन्न वाढू शकतं आता आपल्या किनारपट्टीमध्ये असलेला जो पारंपरिक मच्छीमार आहे त्याला सर्वात मोठा फायदा ह्या निर्णयामुळे होणार कारण का त्याला जो त्याला जो वा महिन्याचा जो त्याचा खर्च आहे वर्षाचा जो खर्च आहे आता त्याला सवलती मिळाल्या असल्यामुळे करामध्ये काही सवलती मिळाल्यामुळे काही साधन समृद्धी जो तो घेऊ शकतो त्याच्यामध्ये काही सबसिडी भेटल्या असल्यामुळे त्याचा खर्च कमी होणे उत्पादन वाढणार आहे आणि त्याच्यामुळे हे आर्थिक दृष्टीकोना त्याला फायदा होणार आहे म्हणून हे जे काही महत्वाचे निर्णय आम्ही लोकांनी घेतलेले आहेत त्याच्यामुळे राज्याच्या मत्स्य उत्पादनामध्ये समुद्र आणि गोड्या पाण्यामध्ये या दोन्ही ह्याच्यामध्ये आज जसं समुद्राच्या गोड्या गोड्या पाण्याच्या मासेमध्ये आपण सोळावा क्रमांकावर आहोत समुद्राच्या याच्यामध्ये आपण सहाव्या क्रमांकावर आहोत आमचा विश्वास आहे की ह्या निर्णय घेतल्यानंतर तुम्ही पुढच्या वर्षीचे आकडे बघा आम्ही निश्चित पद्धतीने सोळा सोडून आम्ही पहिल्या दहामध्ये असू आणि सहा मधून आम्ही पहिल्या चार मध्ये तरी किमान असू असा आमचा ठाम विश्वास प्रवासी बोटे प्रवा एक बातमी आली होती चार पाच तासात आपण बोलायला जाऊ देऊ अजून साडे चार तासात मांडवा ते मालवण मालवण किंवा माजगाव ते मालवण आणि पूर्वीप्रमाणे म्हणजे ऐंशी पूर्वी जी प्रवासी बोट चालू होती आणि किनारपट्ट्याच्या ज्या जी होती ती सगळी विकसित होती जेणेकरून तो जो ग्रामीण भाग आता किनारपट्टीचा आहे तो संपन्न होता आजच्या परिस्थितीला जरा वेगळी अवस्था आहे सुद्धा अशी परिस्थिती झालेली त्या ठिकाणी माणसं आपण जाऊ शकत नाही अशा परिस्थिती बंदांची झालेली आहे तर आता आमची आशा अशी आहे सिंधुदुर्गवासी यांची तरी मी जाण की आमच्या हक्काचे पालकमंत्री आहेत आमचे विकास मंत्री किंवा बंदर मंत्री आमचे आहेत मग ती जी संपन्नता ती पुन्हा येण्यासाठी आपल्याकडनं प्रयत्न व्हावी आणि त्या दृष्टीने काय आपले परत फिरलेलं आहे आता परत एकदम महत्त्व आपण सगळ्या जणांनी ओळखलेलं आहे आता जलवाहतूक त्यामुळे शहरांमध्ये तर मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिकचे प्रश्न सुटतीलच पण त्याचबरोबर आपला जो ते गोवा मुंबईचे सिंधुदुर्ग मुंबईचे रत्नागिरी हा जो काय आपल्याला उदाहरण गणपतीच्या काळात आपणच जो पत्रकार मित्र म्हणून आमचे जे काही साधारण स्टोऱ्या चालतात त्याच्यामध्ये आता आपण आधुनिक पर्याय उभा करतो आदरणीय मुख्यमंत्र्यांचा हाच विचार होता की जसं त्यांनी मुंबईमध्ये मेट्रोचं गाडं तयार केलं त्याच्यामुळे मुंबईमध्ये ट्रॅफिकची समस्या मोठ्या प्रमाणामध्ये आता कमी होत असताना दिसते तोच विषय अगर उद्या आपण जसं रेल्वेने गावी येतो गाडीने गावी येतो तर तीच गाडी आपण रोरोमध्ये पार्क केली आपण मागावमध्ये ती गाडी त्या बोटमध्ये टाकली म्हणजे एम टू एम नावाची मोठ्या बोटमध्ये आणि थेट ती बोट साडेचार पाच तासामध्ये तुम्हाला थेट अगर मालवणमध्ये तुमची बोट थांबत असेल गाडीने तुम्ही त्या बोटातून बाहेर येतात आपल्या गावाकडे जाता गणपतीचं दर्शन घेता सात आठ दिवस राहतात आणि परत त्या जेटीकडे जाऊन बोट गाडी बोटीमध्ये ट टाकायचं आणि परत मुंबईकडे यायचं अशा पद्धतीचा प्रवासी अनुभव देण्याची आमची तयारी सुरू झालेली आहे गणपतीच्या काही काळा अगोदर तुम्हाला ती गोड बातमी होऊन देऊ त्यालाच जोडूनचं कसं आहे की वाटत की आहे पण राहायचं तुम्हाला आवडेल नागरीला आहे रायगडला आहे स्टॉप आहे माझवा गणेश चतुर्थी हे आपल्या किनारपट्टीवर देश राबवतात कोविड तुम्ही आमच्या असल्यामुळे आम्ही तुम्हाला रायगड पाठवणार नाही आम्ही तुमची बोट इथे थांबवणार आणि माणूस तुम्ही नको आणि मालवाहतकीसाठी सगळं ट्रान्सपोर्टेशन आपल्याकडून होत नाही शेवटी बंदराचा विकास आपण उदाहरण पूर्ण पूर्ण गुजरातचा विकास झालेला आणि गुजरात विकसित राज्य हा फक्त मंगळामुळे ओळख आहे ते म्हणून राणेसाहेब जेव्हा बंदरे विकास मंत्री होते आपला रेडी बंदर असो तेव्हा विजयपूर बंदर त्यांनी केलं त्याच्यामध्ये रेडी बंदर सुरुवात म्हणजे त्याचं काम सुरुवात झालेलं आहे आता बंदर बंदरमध्ये जहाज बांधणीचा प्रकल्प आणण्याचं आमचं नियोजन आहे तर का ती लँड तर ती जागा अतिशय पोषक आहे जहाज बांधणीच्या प्रकल्पाचं म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला त्यानिमित्ताने मोठ्या प्रमाणामध्ये इथे गुंतवणूक होत असताना दिसेल तर का जहाज बांधणीसाठी समुद्रकिनारा लागतो आणि तो आपल्याकडे आहे प्लस मध्ये ह्या भागामध्ये जमीन तयार आहे आपल्याकडे तीच जमीन आपण शासनाला किंवा जे गुंतवणूकदार आहे त्यांना समोर ठेवायची आणि गुंतवणूक करून घ्यायची एका जहाज बांधणीच्या प्रकल्पामध्ये एका एक लाख थेट रोजगार आहे एक लाख अप्रत्यक्ष रोजगार त्रेचाळीस हजार आहे म्हणजे एक प्रकल्पामुळे किती आता जहाज अगर कुठलं तुम्हाला तोडायचं असेल त्याला शिफ्ट ब्रेकिंग म्हणतात फक्त अलम गुजरात मध्ये आहे फक्त अलंग गुज अलंग नावाचा एक जिल्हा आहे अलम गुजरात एकच आहे म्हणजे जेवढं पण तुम्हाला अगर शिप ब्रेक करायचं असेल तर फक्त तुम्हाला गुजरात अलंगला जायला लागतं आता तुम्ही महाराष्ट्रात पण तो विषय करू शकता एका जहाज तोडण्यामध्ये तुम्हाला पंधरा ते वीस हजार लोक थेट तुम्हाला लागत आहेत एक लक्षात हे सगळे जे उद्योग आहेत ज्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती होईल आपल्या बंदरांचा विकास होईल महाल वाहतूक महाल प्रवास प्रवासी सगळ्या पद्धतीने सुरू होणार आता आता आपण विचार करा ना सरकारच्या शंभर झाले दीडशे दिवसच राहिले झालेले आहेत त्याच्यामध्ये कृषीचा दर्जा झालेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला स्वतःची जहाज बांधणीची धोरण तयार झालेलं आहे तुमचा जिल्हा आयच्या दिशेने जायला सुरू झालेला आहे फक्त शंभर दीडशे दिवसामध्ये अजून पाच वर्ष जायचे आहेत सर्व्हिस साहेब आपल्याला सिंधुदुर्गातून आपल्याला मिळाला आपलं काय डायरेक्ट गोवा ते अरे बाबा मी आता मालवण होते मालवण गोवा जसं झालं ना तर आपल्याला ते सप्लाय माजगाव ते मालवण त्याच्यासाठी आम्ही वैयक्तिक गटी तिथे तयार करू रेल्वेच रेल्वे हा रोड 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 रोज रोड साहेब आनंदवाडी पंधरा प्रकल्प जो दिव्या गाडी चालू आहे त्या बाबतीत त्या बाबतीमध्ये गेल्या आठवड्यामध्ये पंच्याऐंशी कोटीची गरज आपल्याला आजच्या काळात आहे पंच्याऐंशी कोटी आम्ही सागरमालाच्या माध्यमातून केंद्र सरकारकडून घेतो आहे ते पुढच्या पंधरा दिवसामध्ये आम्हाला उपलब्ध होते आणि आनंदवाडी प्रकल्प माझ्या अंदाजे नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत पूर्ण पद्धतीने कार्यरत होते पंच्याऐंशी कोटीची गरज आहे की आम्ही आता था केंद्र सरकारकडून सागरमाला योजनेच्या अंतर्गत घेतले मालवण मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा खेळ आता पूर्ण झालेला आहे त्याच्या अनावरांची वाट बघता कारण पर्यटक आता मोठ्या लक्षात घ्या वाढ बघणं असं नाही तुम्ही त्या स्टोऱ्या सुरू कराल ते तारीख भेटत असं नाहीये ते काम आता संपले आहे थोडा पाणी दोन पाच टक्के बाकी आहे त्याच्या आता गेल्या कॅबिनेटमध्ये आम्हाला प्रेझेंटेशन दिलं गेलं त्यावर आता माननीय मुख्यमंत्री एक दोन दिवसात आम्हाला तारीख देतील त्याप्रमाणे आम्ही करू टाकू शेवटी शंभर टक्के काम केल्याशिवाय उद्घाटन केलं तर स्टोरेज तुम्हीच चालवणार ये देखो गिरग्याई मग हे सगळे विषय आम्हाला तुम्हाला संधीच द्यायची नाही काय अँड वाईट येऊ चला धन्यवाद तुम्हाला एक चौकी आता सांगतो जे प्रेझेंटेशन झालं ऋषिकेत शावळेजींचं तुम्हाला त्याच्याबद्दलची माहिती व्हिडिओ काही पाहिजे असतील तर आमच्याकडून उपलब्ध केले जातील तुम्हाला सगळ्यांना विनंती असते